मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजचे जॉब अपडेट आहे Directors of Accounts and Treasuries, ज्याला आपण लेखा व कोषागार विभाग म्हणतो, या अंतर्गत जे आहे कनिष्ठ लेखापाल या पदाची जी आहे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर यावरती आपण क्लिक करूया. तर बघू शकता, अशा प्रकारे जे आहे यामध्ये जाहिरात डाउनलोड होण्यास सुरुवात होते. यानंतर जे आहे जाहिरात डाउनलोड झाल्यानंतर यावरची पुढची माहिती आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात आपल्यासमोर ओपन होते. यामध्ये तुम्ही बघू शकता, सहसंचालक लेखा व कोषागारे पुणे विभाग या अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये जे आहे पुणे व कोषागार कार्यालय, त्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर येथील कनिष्ठ लेखापाल गट क या संवर्गातील पदे त्यांना भरायची आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहे मागवण्यात येत आहे. यासाठी तुम्हाला जे आहे ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं राहील. यासाठी एकूण 75 रिक्त जागा आहेत. कनिष्ठ लेखापाल या पदासाठी वेतन श्रेणी जी आहे ही 29,200 ते 92,300 इतकी राहणार आहे. यासाठीचे ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक 31 डिसेंबर 2024ला सुरू होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 30 जानेवारी 2025 राहणार आहे. तर 30 जानेवारीपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. यामध्ये प्रवर्गनिहाय जे आहे आरक्षणाच्या तपशिलानुसार तुम्ही येथे जागांची संख्या जी आहे चेकआउट करू शकता. वेगवेगळ्या कास्ट कॅटेगरीसाठी यामध्ये आरक्षणनिहाय जागांची संख्या त्यांनी दिलेली आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. वयाच्या पुराव्यासाठी जे आहे शाळा सोडल्याचा दाखला किंवा 10वीचं जे आहे परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र जे आहे हे विचारात घेतलं जाईल. तर यासाठी जे आहे मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं राहील. यासाठी ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही 3 परीक्षा केंद्राची निवड करता येणार आहे. त्यापैकी कोणत्याही एखाद्या ठिकाणी जे आहे तुम्हाला हॉल तिकीटसाठी जे आहे परीक्षा केंद्र अलॉट केले जाईल. यासाठी जे आहे पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ, स्वाक्षरी इत्यादी तुम्हाला अपलोड करणे गरजेचं राहील. यामध्ये जे आहे 3.5 बाय 4.5 सेंटीमीटरचा जो आहे फोटो लागेल. त्यानंतर सिग्नेचरची जी साईज आहे ही 80 ते 200 केबीच्या दरम्यान असली पाहिजे. सिग्नेचरची जे आहे पिक्सल 140 बाय 180 असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर जे आहे ब्लॅक इंकने तुमची सिग्नेचर जे आहे तुम्हाला अपलोड करणे गरजेचं राहील. यामध्ये खालील प्रकारचे कागदपत्र तुम्हाला अपलोड करावे लागू शकतात. त्यामध्ये त्याची डिटेल्स दिलेली आहे. परीक्षा शुल्काचा जो भरणा आहे तो तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना करायचा आहे. ज्यासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी 1000 रुपये शुल्क त्यांनी आकारलं आहे, तर राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये इतकं शुल्क राहील. यामध्ये माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्कामध्ये माफी दिलेली आहे. परीक्षा शुल्काचा भरणा फक्त ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला करता येणार आहे. यानंतर जे आहे येथे दिलेलं आहे सर्वसाधारण काही सूचना, तर त्यामध्ये तुम्ही रीड करू शकता या सूचना. यानंतर परीक्षेच्या स्वरूपाबद्दल माहिती दिलेली आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी अशा प्रकारे एकूण 100 प्रश्न विचारले जातील, ज्याचे एकूण गुण 200 राहणार आहे. परीक्षेचा कालावधी हा 2 तास म्हणजे 120 मिनिटं इतका राहील. यामध्ये 200 गुणाची परीक्षा घेतली जाणार आहे. यामध्ये एकूण गुणाच्या किमान 45% गुण तुम्हाला मिळवणे गरजेचं राहील, म्हणजे 200पैकी 90 गुण तुम्हाला मिळवणे आवश्यक आहे. ही परीक्षा CBT base राहणार आहे, त्यामुळे नॉर्मलायझेशनसुद्धा यामध्ये केले जाईल. यामध्ये अभ्यासक्रम जो आहे तेथे त्यांनी दिलेला आहे, ज्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जातील त्यावरती त्यांनी डिटेल्स इन्फॉर्मेशन दिलेली आहे की एक्झॅक्टली कोणकोणते प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, कोणकोणत्या टॉपिक्समधून. आता यामध्ये जे आहे उमेदवार जो आहे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे गरजेचं राहील. यासाठी अर्ज करता करता यामध्ये वयोमर्यादा जी आहे ती यामध्ये खालील प्रकारे त्यांनी दिलेलं आहे. दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी तुमचं किमान वय हे 19 वर्ष असलं पाहिजे. कमाल वयोमर्यादा 38 वर्ष दिलेली आहे खुल्या प्रवर्गासाठी. मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ज्याला आपण EWS म्हणतो आणि अनाथ इत्यादी प्रवर्गासाठी 5 वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे. दिव्यांगासाठी 45 वर्षापर्यंतची वयोमर्यादामध्ये शिथिलता केलेली आहे, अशा प्रकारे दिलेला आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता माहिती दिलेली आहे. यामध्ये उमेदवाराकडे मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी म्हणजे डिग्री उत्तीर्ण असली पाहिजे. तसेच मराठी टायपिंग 30 वर्ड पर मिनिटची किंवा मराठी नसेल तर इंग्रजी टायपिंग 40 वर्ड पर मिनिटची तुमची झालेली असली पाहिजे, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. संगणक अर्हता ज्याला आपण MS-CIT म्हणतो ही जर तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसल्यास जे आहे तुम्हाला जॉईनिंगपासून 2 वर्षाच्या आतमध्ये ते तुम्हाला सादर करणे गरजेचं राहील. हॉल तिकीट जे आहे परीक्षेच्या 7 दिवसाआधी तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील, अशा प्रकारची माहिती यामध्ये त्यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे एकूण 75 रिक्त जागांसाठी ही भरती निघालेली आहे. या संदर्भात इतर माहिती जी आहे तुम्ही जे आहे वाचू शकता. ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर मी डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.